हॅलो.
हॅलो सुनीता ताई का?
हो बाई, हो बोला ताई.
हां ताई, मला थोडा अनुभव शेअर करायचा होता.
हो सांगा ना ताई, कुठून बोलताय?
हां म्हणजे मी पुण्याहून बोलते.
अच्छा, नाव सांगायचंय? बरं बरं, काय अनुभव आला?
म्हणजे आता मी आता नवीनच आहे स्वामी स्वामींच्या ह्यामध्ये.
हां, तुमचा आवाज कट होतोय ताई.
हां एक मिनिट एक मिनिट ताई. हां ऐकू येतं का आता ताई?
हो हो हो.
हां म्हणजे मी आत्ता नवीनच आलेले आहे स्वामींच्या सेवेमध्ये.
हां हां.
मला वाटते जुल ऑगस्टमध्ये काहीतरी आली असेल, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये.
अच्छा, हां.
मग हां म्हणजे मी आधी एक एक तेरा चौदा वर्षापूर्वी स्वामींची सेवा करायची आधी. मग हां मग ते कसं काय सुटलं मला कळलंच नाही.
अरे बापरे! हां.
मग दुसऱ्या ह्याच्यात सत्संगमध्ये लागली मी.
अच्छा. हं, हं.
मग मध्ये मी आजारी होते त्यावेळी मग असं जसं कसं स्वामींनीच मला सांगितलं की गुरुचरित्राचं पारायण कर तू असं.
अच्छा, हां, हां.
हां म्हणजे आपण होऊनच ते मला यायला लागलं आतमध्ये की पारायण कर पारायण कर म्हणून.
ओह! अरे वाह! हां, हां.
मग हां मग मी पारायण म्हणजे ते स्वामींनी करून घेतलं माझ्याकडून ते पारायण.
हां, हां, हां.
इतकं आनंद झाला ना मला तो त्याचा. आणि मग त्याच्यानंतर मग असं म्हणजे एक अनुभव असं म्हणजे खूप छान छान यायला लागले.
<chuckles>
मग मी म्हणलं की स्वामी म्हणलं हे तुम्ही करायलाय की माझ्या मनाचा खेळ चालू आहे नाही का, मला काहीच समजेना.
हां, हां, हां.
मग त्या दिवशी मग ह्यांच्या मित्रांनी स्वामींची एक मूर्ती गिफ्ट दिली मला.
हां. अच्छा, हां.
हां म्हणजे मग असं असं वाटलं की चला म्हणजे स्वामीच हे करून घ्यायला लागलेत माझ्याकडून.
हो, हो, हो.
हां आणि एकदा पण असं झालं की मला खरेदीला जायचं होतं आणि माझ्याकडे पैसे नव्हते.
हां.
मी स्वामींना म्हणलं की स्वामी मला खरेदीला जायचं आहे पण माझ्याकडे पैसे नाही आहेत, काय कसं अरेंज करायचं तुमचं तुम्ही बघा म्हटलं.
हां, हां. हं, हं.
आणि मी खरेदीला जाऊपर्यंत म्हणजे ट्रेनमध्ये बसलेली मेट्रोमध्ये तोपर्यंत मिस्टरांनी दहा हजार पाठवले मला बिना मागता.
<chuckles> ओह!
<laughs> इतकं छान म्हणजे म्हणजे आत्ता तर नवीनच आहे पण थोडं थोडं अनुभव छान छान येत चालले असे.
<unintelligible> हो, स्वामी सेवेत आलं ना ताई, तर आपल्याला टेन्शनच नसतं.
हां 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 खूप छान. आता रोज मी तिथं केंद्रामध्ये आरतीला पण जाते संध्याकाळी साडेसहाला.
अरे वाह!
खूप छान वाटतं हो. आणि जसं कसं आरती करताना सगळी म्हणजे पुष्पांजली आरती झाल्यानंतर ते सगळं मी ते सगळं रोज करते घरामध्ये सगळं ते सगळं सगळं जे तिथं जे करतात ना तसं रोज सकाळी आरती झाली की माझे सगळं ते रुटीन चालू आहे.
हो. हो, हो, हो. अरे वाह!
ते रोज अख्खं पारायण म्हणजे असं स्वामी चरित्राचं अख्खं पारायण आहे ना रोज ते म्हणजे आता मला वाटतं एक सहा महिने होतील, चार पाच महिने तर म्हणजे जानेवारीच्या आधीपासून ते आपोआपच मनात यायला लागलं की नाही का पारायण करूया, ते रोज अख्खं वाचूया पुस्तक, वाचतच राहूया.
अरे वाह! हां, हां, हां. हं. अच्छा, अच्छा.
आणि ते इतकं सवय झाली की म्हणजे मी ते पूर्ण रोज अख्खी पोथी वाचते रोज सार सारामृताची.
हां, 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 हां. वाह!
रोज एक पाठ पूर्ण होतात माझे त्याचे.
किती छान हो ताई.
हां खूप छान खूप छान. आणि आता तर प्रकट दिन आले त्यामुळं स्वामींना म्हणलं मी जेवढं मला होईल म्हणजे असं संकल्प नाही करत म्हटलं की मी एकवीस करेल किंवा हे करेल, जितकं मला शक्य होईल ना मी तितकं पा वा पाठ करेल.
हं. हं. हां. हां.
तर हां म्हणजे तुम्ही देताना भरभरून देताय, तुम्ही थोडं मोजून देताय का आम्हाला?
बरोबर, बरोबर. बरोबर. हां.
तर मी पण तो जितकं मला होईल ना तितकं मी करेल. तर आता दिवसाला माझे तीन ते चार पाठ आपोआपच होतात.
अगदी. हो?
हो, दिवसाला तीन ते चार पाठ होतातच होतात अख्खे.
अरे वाह!
हां, खूप छान करून घेतात स्वामी, खूप छान. म्हटलं मी एकदा अनुभव सांगेन, मी सारखं तुमचं ऐकत असते रोज उठल्या उठल्या सकाळी चालू असतं माझं.
हं.
आणि तुमचं एक तुमच्या इथे एक फोन होता, कोणत्या तरी होत्या ताई, तर त्यांनी नाही का स्वामींना भोग देत द्यायच्या कुठलं तरी म्हणजे जेवण देत होते, असं काय तर होते, ते नैवेद्य दाखवत होते रोज, असं काय तर अनुभव मी ऐकलेला.
<chuckles> हां. हां. हां, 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 हां. बरोबर. हं.
तेव्हा मग मी म्हटलं स्वामींना आरती म्हणलं स्वामी मला कधी असं चान्स मिळेल हो, असं तुम्ही हे म्हणजे घरी नाही तिथं केंद्रामध्ये हे करायचं.
<chuckles> हां, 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 हां.
तर त्या दिवशी तिथल्या एक ताई होत्या, त्या म्हणल्या उद्या कुणाला जमेल का बा स्वामींना नैवेद्य आणायला दुपारी साडेदहाचा.
हां, हां.
मी म्हणलं मी लगेच हात वर केला, मी म्हणलं मी करेन, मी आणेल मी आणेल म्हटलं.
हां. <chuckles> अरे वाह!
हां, खूप छान. आता इतकं छान वाटतंय ना, असं वाटतं की नाही बास आता कुठं इकडं तिकडं नाही, स्वामी आणि आपण बास मस्तच.
खरं. अगदी बरोबर आहे ताई. कुठे तिकडे-तिकडे जायचं नाही.
हां.
श्रद्धेने स्वामींची सेवा करा.
नाही नाही. हां.
स्वामी आपले जेवढे प्रारब्धाचे भोग आहेत, तशाप्रमाणे आपल्याला त्याचं फळ देतातच.
हां. हां. हो हो हो. आणि असं जाणवतं की स्वामी आहेत, म्हणजे आपल्या बरोबर आहेत ते, हे पूर्ण जाणवतं.
हं. हां.
तेच करून घेतात सगळं सगळं, म्हणजे ते खूप छान आनंद येतो, अनुभव येतो आपल्याला.
खरं आहे, खरं आहे. खरं आहे. मी शेअर करते हां ताई.
हो हो, चालेल ताई, चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.